कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील तळाची वाडी तसेच कात्रप मोहपाडा व शहरातील इतरही अनेक आदिवासी वाडींतील घरांची जीर्ण अवस्था झाली असून अनेक घरे मोडकळीस आली आहेत. यातच अनेक घरांच्या भिंती कोसळून आदिवासी बांधव जखमी तर काही मृत्युमुखी देखील पडले आहेत. हीच गंभीर बाब लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे यांनी संपूर्ण शहरातील आदिवासी वाड्यांचे पुनर्वसन करण्याची मागणी शासन दरबारी लावून धरली आहे. तसेच या आदिवासी वाडींच्या दुरुस्तीसाठी शबरी आदिवासी घरकुल योजनेतून निधी उपलब्ध करण्याची मागणी हर्षद भोपे यांनी केली असून संबंधित नगरपालिका प्रशासनाला देखील याबाबत अनेक वेळा पत्रव्यवहार केला असल्याचे हर्षद भोपे यांनी म्हटले आहे. परंतु प्रकल्प अधिकारी शहापूर यांच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला याबाबत विचारणा केली असता नगरपालिका प्रशासनाने अशी कोणतीही मागणी आपल्याकडे आली नसल्याचे लेखी निवेदन प्रकल्प अधिकाऱ्यांना सादर केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. बदलापूर गावातील आदिवासी वाड्यांबाबत अनेक वेळा प्रसारमाध्यमांनी देखील प्रशासनाला धारेवर धरले असून अनेक वेळा संबंधित प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी पंचनामे करून गेले असल्याचे सर्वश्रुत आहे. तसेच माजी केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून देखील अनेक वेळा संबंधित प्रशासनाला याबाबत जाब विचारला गेला असताना देखील पालिका प्रशासनाच्या या बेजबाबदारपणामुळे आदिवासी बांधवांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी लवकरात लवकर आदिवासी वाड्यांबाबतची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावी असे हर्षद भोपे यांनी म्हटले आहे.
बदलापूर शहरातल्या सर्वच आदिवासी वाडीतल्या जे घरं आहेत त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी तुम्ही संबंधित प्रशासनाकडे केली होती. त्याच अनुषंगाने प्रकल्प अधिकारी शहापूर यांनी बदलापूर नगरपालिकेला एक पत्रक काढलं होतं, परंतु नगरपालिकेने त्यांना उत्तर दिलं की अशी कुठल्याही प्रकारची मागणी करण्यात आलेली नाही. तर काय सांगाल तुम्ही, काय मागणी केली त्या मंत्रालयामध्ये?
नक्कीच आपण आदिवासी बांधवांना शासनातर्फे घरं मिळवण्यासाठी गेले 2 वर्ष आपण प्रयत्न करत आहोत. 2022ला आपण मंत्रालयामध्ये या संबंधित DCM आणि CM यांना आपण पत्रक दिले होते. त्यानंतर आपण यासाठी पाठपुरावा करताना 29/9/2023 रोजी आदिवासी मंत्री गावित साहेब यांनासुद्धा आपण पत्रव्यवहार केला. यानंतर आपल्याला शासनातर्फे जो GR आला त्याची कॉपी आणि पत्रक हे प्रकल्प अधिकारी शहापूर यांच्याकडनं पत्रक देण्यात आलं की कुळगाव नगरपालिका हद्दीमधील जे आदिवासी बांधव आहेत, ज्यांची घरं जीर्ण आणि कमकुवत कुडाची आहेत, त्यांचं लक्षांक देण्यासंदर्भात पत्रक एक मला पोस्टातर्फे आलं आणि एक नगरपालिका देण्यात आलं. यानंतर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी भेटून सदरविषयी चर्चा केली की लवकरात लवकर लक्षांक तुम्ही द्या. यानंतर नगरपालिकेने एक पत्रक प्रकल्प अधिकारी शहापूर यांना असा देण्यात आला की या संदर्भात आमच्याकडे कोणत्याही प्रकारची मागणी प्राप्त झालेली नाही आहे, असं लेखी स्वरूपाचं लेटर प्रकल्प अधिकाऱ्याला यांनी पाठवलं. त्यानंतर मग मी अप्पर आयुक्त ठाणे यांना एक पत्रव्यवहार केला. या पत्रामध्ये मेन्शन केलं की त्यावेळेला या ठिकाणी 2022ला जेव्हा एक घरातला कर्ता व्यक्ती घर कोसळून मृत्यू पावलेला होता, त्यावेळेला या ठिकाणी नगरपालिकेचे साहेब, त्यानंतर पोलीस यांनी सर्वांनी येऊन इथे पंचनामा केला. त्यावेळेला सर्व पत्रकारांनी सुद्धा याची दखल घेतलेली होती आणि ह्यावर मार्ग काढू यासाठी प्रयत्न विविध पदाधिकाऱ्यांनी पण केलेले होते. तरी नगरपालिका अशी बोलू शकत नाही की आमच्याकडे कोणत्या याची मागणी प्राप्त झालेली नाही. यावेळेला पत्रकारांच्या समोर आपले केंद्रीय मंत्री पंचायत राज कपिल पाटील साहेब यांनी सुद्धा सीओनशी यावर कॉल करून बोलणं केलं होतं. आता वस्तुस्थिती अशी आहे की 5/6/2024 रोजी अपर आयुक्तचं लेटर व प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिलेलं लेटर हे नगरपालिकेला प्राप्त झालेलं आहे. तरीही नगरपालिकेने कोणत्याही प्रकारे याचा लक्षांक दिलेला नाही आहे. यानंतर मी मंत्रालयामध्ये पुन्हा याच्यावर मागणीचा अर्ज दिला की जो 11 जानेवारी 2024ला GR निघालेला आहे, जो शहरी भागासाठी शबरी घरकुल योजनेअंतर्गत यांना घरं मिळतील, परंतु 6/8/2024 रोजी पुन्हा प्रकल्प अधिकारी एकात्मिक शहापूर विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी यांना नगरपालिकेला पुन्हा हा लेटर काढला. आता नगरपालिकेचे CO जे आलेले आहेत यांना आपली एक विनंती असेल की लवकरात लवकर हे जे आपल्या मोहपाडा, त्याच्यानंतर कवट्याची वाडी, तळ्याची वाडी या ठिकाणी जे माझे आदिवासी बांधव राहतात यांना न्याय मिळवून देणं, शासनाच्याकडनं जी स्कीम आलेली आहे त्या स्कीम अंतर्गत यांना लाभ झालाच पाहिजे. याकरता तुम्ही लवकरात लवकर याची आपल्या हद्दीमध्ये असल्यामुळे हे काम आपलं आहे, तर लवकरात लवकर हे काम करून तुम्ही लक्षांकाचं जे डिटेल आहे ते तुम्ही प्रकल्प अधिकारी शहापूर यांना लवकरात लवकर द्या, जेणेकरून पुढचा मार्ग हा मोकळा होईल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.